कमिटीचे सर्व सहकारी आम्ही सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून निर्णय घेतला की ही जागा, परभणीची जागा ही रास रासप
राष्ट्रीय समाज पक्ष.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आता जे उदगीरचे नगराध्यक्ष सात वेळा असलेले माननीय राज-, राजेशजी निटुरे साहेब यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश होत आहे. मी विनंती करतो माननीय देवेंद्रजींना आपण त्यांचंही स्वागत, माननीय अध्यक्ष महोदयांनी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करा.
मुंबईतल्या सगळ्या ज्या झोपडपट्टी पुनर्वसनच्या योजना आहेत, काही काही ठिकाणी त्या योजना मार्गी लागलेल्या आहेत, काही काही ठिकाणी सक्सेसफुल आहेत, काही काही ठिकाणी अजून प्रक्रियेत आहेत. ही प्रक्रिया जी चालू असते ती तिकडच्या स्थानिक लोकांच्याच परवानगीशिवाय पुढे काही होऊ शकत नाही. त्यांचा आवाज हा महत्त्वाचा आहे, हे बिल्डरांना देखील माहिती आहे, हे एस आर एच्या पूर्ण जी काही यंत्रणा आहे त्याला माहिती आहे आणि सरकारला माहिती आहे. पण आता कुठेतरी दहा वर्ष केंद्र सरकारची होत असताना आणि ती दहा वर्ष आपल्याला माहिती आहेत हुकुमशाही प्रत्येक वर्षात वाढत गेलेली आहे. हे सगळं होत असताना मुंबईला कुठेतरी खोटं बोलायचं, भूलथापा मारायच्या आणि एक ही भीतीदायक योजना, ही एकदम भयानक योजना मुंबईत आणणं आणि ही मुंबईत म्हणजे इतर सर्व शहरांमध्ये पण आणणं हे किती धोकादायक आहे तुम्ही विचार करा. जे झोपडपट्टीत राहतात, जे स्लम सोसायटीजमध्ये राहतात, आपल्या सर्वांना माहिती आहे त्यांचे रोजगार हे आजूबाजूलाच असतात. नोकऱ्या असतील, स्थानिक रोजगार असतील, स्थानिक काही उद्योग असतील, ह्या सगळ्यातून त्यांना खेचून बळजबरी घ्यायचं आणि मुंबईचे जे सॉल्ट पॅन लँड्स आहेत, मिठागरं आहेत, तिथे नेऊन सोडायचं, हा प्लॅन भाजपच्या आज लोकांसमोर आलेला आहे.
आपल्याला अपेक्षा हीच आहे की झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाचं घर, जे त्याला एकच घर असतं, ते त्याला त्याच ठिकाणी मिळालं पाहिजे, ही अपेक्षा आहे. परंतु आज जर आपण बघितलं, जे स्टेटमेंट त्यांच्या माध्यमातून आले त्याचा सर्वप्रथम मी निंदनीय, त्याची मी निंदा करते आणि त्यांनी ते स्टेटमेंट लगेच मागे घ्यावं आणि जनतेची माफी मागावी असं मला त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे. कारण ज्या तऱ्हेने तुम्ही सांगताय की लोकांना आम्ही जे आहे त्या मिठागराच्या जमिनीवर पाठवण्याचं काम करू, तुम्ही कोण ठरवणार मिठा लोकांना पाठवण्याचा निर्णय केला? ती काय गुरंढोर आहे? अरे माणसं आहे ती, रक्तमासाची माणसं आहे जी कष्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बसलेली आहे. आज आपण बघितलं तर धारावी झोपडपट्टीचा विकास असेल किंवा त्या ठिकाणी गणपत पाटील नगर असेल, अशा ठिकाणच्या लोकांना, अशा विविध ठिकाणच्या झोपडपट्टीच्या लोकांना आपण त्या ठिकाणी उचलणार आणि दुसऱ्या ठिकाणी पाठवणार. जमीन त्यांची, घरं त्यांची, न्याय त्यांच्यासाठी, हक्क त्यांचा त्या जमिनीवरती. तुम्ही कोण ठरवणार हा हक्क त्यांना द्यायचा आहे की नाही ठरवायचा? हा हक्क त्यांना कायद्याने मिळालेला आहे आणि ज्या योजना आणि जे निर्णय झाले त्याच्या माध्यमातून मिळालेला आहे.
पक्षांतर्गत जे उमेदवार निश्चित करण्यात आलेले आहेत त्यांची नावं मी आपणाला या ठिकाणी सांगतो. लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा, लोकसभा मतदारसंघ क्रमांक आठ वर्धा श्रीयुत अमर काळे, लोकसभा मतदारसंघ वीस दिंडोरी भास्करराव भगरे, लोकसभा क्रमांक पस्तीस बारामती सौ सुप्रिया सुळे, लोकसभा क्रमांक छत्तीस शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, लोकसभा क्रमांक सदतीस अहमदनगर श्री निलेश लंके. हे आमचे आज पहिली यादी म्हणून आम्ही हे घोषित करतोय.
नाही, आपण आणखीन अं, कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, कुठलाच उमेदवार डिक्लेअर केला नाही. पण असतं आता पोराची भावना असते, शेवटी मराठी म्हणल्यावर मराठ्याच्या रक्तात राजकारणच आहे. ते गप्पा गप टाकीत. तुम्ही तर लय दिवसाचं सांगितलंय, अं, इथं बैठक चोवीस तारखेला संपली, पंधरा किलोमीटर का काच गेले काही की मोबाईलवरच बनवून टाकेलं मी खासदार म्हणून. हे हे आता चालू असते.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.